सर्व सेवक सेविकांना नमस्कार. बाबांनी दिलेला चौथा नियम, कुटुंबात व सेवकात एकता कायम करणे यावरिल विश्लेषण. महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी अथक परिश्रम आणि त्याग करून एका परमेश्वराला प्राप्त केले. बाबा भगवंताला प्राप्त करू शकले कारण त्यांचा कुटुंब त्यांच्या सोबत होते, म्हणजेच त्यांच्या कुटुंबात एकता होती. नाहीतर कदाचित हे सगळं शक्यच झालं नसतं. जर आपल्या कुटुंबात एकता नसेल तर खोटे बोलणे, राग, गैरसमज, लालच, लोभ अशा वाईट वृत्ती घरामध्ये प्रवेश करतात. नंतर आपण चुका करत जातो आणि एक चूक लपवण्यासाठी बरेचदा खोट बोलायला लागतो. आपणास माहीतच आहे की आपल्या मानवधर्म मार्गात हे सगळं चालत नाही. त्यामुळेच आपण मार्गात येतो तेव्हा आपल्याला मार्गदर्शक एकट्याला कार्य देत नाही, तर पूर्ण कुटुंबाला एकाच वेळी मार्गाबद्दल माहिती देऊन कार्य देतात. याचा अर्थ असा की मार्गात प्रवेश एका व्यक्तीला मिळत नसून पूर्ण कुटुंबाला मिळत असतो. म्हणून कुटुंबात एकता असणे गरजेचे आहे. एकता नसेल तर भगवतकृपा वेळोवेळी सहकार्य करणार नाही. आपल्या सर्व सेवकांमध्ये एकता निर्माण करायची असेल तर आधी आपल्याला आपल्या कुटुंबांमध्ये एकता कायम करावी लागेल. कुठेतरी मी सुद्धा चुकतो किंवा कुठतरी मी कमी पडलो, हे सर्वांना मान्य करावे लागेल, तरच एकता कायम राहील. जिथे एकता तिथे सत्य, सत्य तिथे मर्यादा, तसेच मर्यादा तिथे प्रेम आणि जिथे एकता, सत्य, मर्यादा आणि प्रेम तिथेच परमेश्वर म्हणजेच भगवंत वास करतो. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असे आपले सद्गुरू महानत्यागी बाबांनी आधी केले आणि नंतर इतरांना सांगितले. या मार्गात येणारे बरेच सेवक श्रमिक आणि बुद्धिहीन होते. जुन्या रूढी व परंपरांना अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले होते. त्यामुळे त्यांचे जीवन तसेच गृहस्थी उंचावत नव्हती. ते इतरांवर अवलंबून असतात. ते भावनेच्या आहारी जाऊन वारंवार चुका करीत होते. असे होऊ नये म्हणून बाबांनी सेवकांना बंधन स्वरूपात नियम दिले आणि ते आचरणात आणायला सांगितले. प्रत्येक नियम बाबांनी मानवाचा विकास कसा होणार, तो स्वावलंबी कसा बनेल आणि त्याला समाजात मान आणि सन्मान कसा मिळेल याचा जाणीवपूर्वक विचार करून दिला आहे. या नियमांना आपल्या जीवनात त्याने आत्मसात केला तरच त्यांचा कुटुंबांचे कल्याण होईल. उदाहरण द्यायचं झालं तर मुंग्या सर्वांच्या परिचयाचा आहेत. आपण त्यांच्याकडून शिकवण घेऊ शकतो. ते जेव्हा एखाद ध्येय गाठतात तेव्हा एकत्रित असतात, म्हणजेच त्यांच्यात एकता असते आणि शिस्तबद्ध रीतीने नियमांचे पालन करतात. परिस्थिती कितीही बिकट असली तरी ते मात्र न चुकता आपल्या ध्येयापर्यंत पोहोचत असतात. थोडक्यात सांगायचे झाले तर आपण कुटुंबात एकता आणि नियमांचे पालन केले नाही तर आपण सुखी समाधानी जीवन जगू शकणार नाही. त्यामुळे बाबांनी मार्गदर्शक यांना सांगितले असावे, ज्याप्रमाणे परिस नावाच्या वस्तूला लोखंडाचे स्पर्श झाला तर त्याचे सोने होते म्हणतात, हे खरे आहे. पण ज्यानेही या मार्गाचे नियम अथवा शिकवण अवलंबली त्याचे मात्र सोने झाले आहे. म्हणजेच तो सुखी समाधानी मान सन्मानाने जीवन जगत आहे. आणि आपल्या कुटुंबात व सेवकात एकता कायम केली तर त्याचा मानसन्मान होतो. सांगायचे तात्पर्य म्हणजे एवढेच की बाबांनी जेवढे केले आपण नाही करू शकत, कारण आपण मानव अहंकारी, राग, ईर्ष्या इतर गुण आपल्यात येतच राहते परिस्थितीनुसार. पण आपण नियमांचे तंतोतंत पालन केले तर सुखी समाधानी नक्कीच राहू शकतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच मानवधर्माशी संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.